नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या पुस्तक प्रेमी या चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत.
तर आज आपण ऐकूयात प्रेमकथा, हळूहळू अगदी हळूवार. सायली आणि ओमचं कॉलेजमध्ये पहिल्यांदा भेटणं अगदी साधं होतं. एकाच ग्रुपमध्ये असल्याने ओळख झाली, पण सुरुवातीला फारसं काही खास नव्हतं. सायली अभ्यासात गढलेली, थोडी अबोल, तर ओम उलट, प्रत्येकाला सहज भावणारा, हसतमुख आणि कायम काही ना काही बोलणारा. सायलीला ओम थोडासा गोंधळलेला वाटायचा. अतिशय सहज गोष्टी घेतो हा, असं ती स्वतःशीच म्हणायची. ओमला वाटायचं ही फार विचार करते, पण तिच्या डोळ्यांत एक वेगळं शांत राहिलेलं जग आहे. त्या वेगळेपणामुळेच कदाचित ते एकमेकांकडे ओढले गेले. एक प्रोजेक्टमुळे त्यांना एकत्र वेळ घालवायला चान्स मिळाला. सायली सुरुवातीला थोडी तटस्थ राहिली. ओम मात्र तिच्याशी मैत्री करण्याचा प्रयत्न करत राहिला. तिच्या मोजक्या शब्दांमधून अर्थ काढायचा प्रयत्न करायचा. हळूहळू तीही खुलायला लागली. ओमच्या गमती जमती ऐकून तिच्या चेहऱ्यावर हसू यायला लागलं. एका संध्याकाळी ओमने सहज विचारलं, तू एवढी शांत का असतेस? सायलीने थोडा वेळ विचार केला आणि उत्तर दिलं, शांत असणं म्हणजे शांत असणंच असतं असं नाही. कधी कधी मनात खूप काही चाललेलं असतं, पण शब्दांपर्यंत पोचत नाही. त्या उत्तराने ओमच्या मनात एक वेगळीच समजूत आली. तो तिच्या शांततेशी बोलायला शिकला. परत एक वेगळं वळण आलं. एक मोठा वाद. त्यांच्या विचारांत मोठा फरक होता. काही दिवस संवादच झाला नाही. सायली परत तिच्या कोशात शिरली. पण ओम मात्र यावेळी गप्प बसला नाही. त्याने तिच्या डेस्कवर एक लहानशी चिठ्ठी ठेवली. आपण भांडलो, पण मला तुझं शांत राहणं आता आवडतंय. त्यात सुद्धा तू जवळ वाटतेस. सायलीच्या डोळ्यात पाणी आलं. काही वेळाने तिने केवळ एवढाच मेसेज पाठवला, तू ऐकतोस हे पुरेसं आहे. त्या दिवशीपासून सगळं बदललं. ते दोघं पूर्वीसारखं नाही, पण खऱ्या अर्थाने जवळ आले. ते आता एकमेकांचे अपूर्ण भाग समजून घेत होते. हळूहळू, समजूतदारपणे आणि अगदी हळूवार. भाग दोन, अंतर आणि त्या पलीकडचं प्रेम. कॉलेज संपलेलं आता. शेवटच्या दिवशी दोघं गप्प बसून कट्ट्यावर बसले होते. ओम थोडा हसत म्हणाला, काय रे, आता हळूहळूची सवय लागली आहे, पुढे काय होणार? सायली फक्त त्याच्याकडे बघून हसली. सवयी बदलतीलच कदाचित, पण जे जपलंय ते नाही. ओम मुंबईला नोकरीसाठी गेला. सायली पुण्यात एम ए करत राहिली. दूर राहणं सोपं नव्हतं. दिवसांमध्ये अंतर वाढलं. वेळा मिळेनात. ओम कधी तरी ऑफिसला तणावात हरवायचा. सायलीच्या अभ्यासातला एकटेपणा मध्ये मध्ये डोकवायचा.
पण तरी दररोज एक मेसेज तरी ठरलेलाच. आज काय वाचलं? तुझा दिवस कसा गेला? आठवण आली? कधी कधी संवाद कमी होत गेला. चुकीच्या वेळा, थकलेलं मन, थोडे गैरसमज. ओमला वाटायचं सायली लांब गेली, सायलीला वाटायचं ओम बदललाय. पण एक दिवस सायलीला खूप वाईट वाटत असताना तिने फक्त एवढा मेसेज केला, इथे आहेस ना अजून? ओमचं उत्तर काही सेकंदात, नेहमीच. थोडा कमी दिसतो, पण कधी जात नाही. ते एका वाक्याने दोघं पुन्हा जवळ आले. तेव्हा त्यांनी ठरवलं, प्रेम हे फक्त जवळ असण्याने टिकत नाही, ते समजून घेण्याने, थांबून ऐकण्याने आणि हळूहळू चालण्याने वाढतं. इथे कथा संपत नाही. आजही एका संध्याकाळी सायली आणि ओम कॉफी शॉपमध्ये बसलेले असतात. मधल्या पावलांमध्ये खूप अंतर आलं होतं, पण मन मात्र अजूनही एकत्र चालत होतं. हळूहळू, अगदी हळूवार. त्यानंतर पुढे बघूयात भाग तीन, एकत्र पावलं. काही वर्ष ओलांडून गेली. दोघांनी एकमेकांना वेळ दिला, वाढू दिलं, समजून घेतलं. त्या छोट्या भेटी, रात्रीचे कॉल्स, भांडण आणि शांततेतलं समजणं, हे सगळं आता एका निर्णायक टप्प्यावर आलं होतं. ओमने एक दिवस विचारलं, आपण लग्न करावं का? सायली शांत होती, पण तिच्या चेहऱ्यावर भीती नव्हती, उलट एक विश्वास होता. ती म्हणाली, आपण फक्त लग्न नाही करणार, आपण आपलं हळूहळू वाढवलेलं प्रेम एका घरात रोवणार आहोत. त्यांचा निर्णय दोघांच्याही घरात थोडा धक्का देणारा होता. सायलीच्या घरच्यांना ओम थोडा वेगळा वाटायचा, अतिशय साधा, फार काही स्थिर नाही अजून. ओमच्या घरच्यांना सायली फार विचार करणारी, थोडी जास्त गंभीर वाटायची. पण त्यांचं नातं इतकं खोल गेलं होतं की ते आता कोणालाही समजावून सांगण्याच्या पलीकडे होतं. सायलीने एका रात्री ओमला सांगितलं, आपण दोघंच आपलं प्रेम समजतो हे पुरेसं नाही ना? ओम म्हणाला, पुरेसं काय, तेच तर खऱ्या आयुष्याचं सुरुवातीचं पान आहे. थोडी धावपळ, थोडे अश्रू, शेवटी एक साधंसं लग्न, गावातल्या मंदिरात मोजक्या लोकांमध्ये. कधीही मोठा गाजावाजा न करता, पण प्रत्येक नजरेत एकच भावना, शांत, खोल आणि खरं प्रेम. आज काही वर्षांनी ओम अजूनही सायलीला दर सकाळी चहात बिस्किट बुडवताना विचारतो, आज काय वाचलं? आणि सायली उत्तर देते, तुझ्या डोळ्यांत आज नवं पान आहे. हळूहळू, अगदी हळूवार. प्रेमाची नव्हे तर नातं जपण्याची कथा आहे. वाढणाऱ्या जबाबदाऱ्यांत, बदलत्या काळात जेव्हा दोन मनं एकमेकांना लांबून समजून घेतात, तेव्हाच खरं प्रेम आकार घेतं.
भाग चार. एक नवं हळुवार प्रेम. सायलीच्या हातात रिपोर्ट होते. हळूहळू हसणं ओठावर आलं आणि डोळ्यांत पाणी जमा झालं. ओम घाईने ऑफिसमधून बाहेर आला आणि सायलीने त्याच्या हात हातात घेऊन एवढंच म्हटली, आपण आता तिघं आहोत. त्या क्षणात दोघं पुन्हा एकदा नव्यानं एकमेकांकडे पाहायला लागले. ते जे काही वर्षांपूर्वी होतं त्याहून खोल, स्थिर आणि शांत प्रेम त्यांच्या डोळ्यात होतं. गर्भधारणेचे दिवस आले. त्यातली काळजी, थकवा, आनंद, अधूनमधून आलेलं टेन्शन. ओम दर रात्री सायलीसाठी तिच्या आवडीचं काहीतरी बनवायचा. सायली त्याच्या केसांत हात फिरवत म्हणायची, तू बाबाचं काम आधीच सुरू केलंयस बहुतेक. त्यानंतर तो दिवस आला. सायलीने एका गोड मुलीला जन्म दिला. ती जेव्हा ओमच्या हातात आली, त्याचा आवाज फुटेना. ही आपल्यासारखी हळूहळू वाढेल ना? सायली डोळे मिटून हसली. हो, पण ती आपल्यातलं सगळं प्रेम घेऊन मोठे होईल. त्या छोट्याशा जीवात ओम आणि सायलीने एक नवं नातं अनुभवायला सुरुवात केली. रात्रीच्या जागरणातून आलेला थकवा, पण त्यातलं समाधान वेगळंच होतं. पहिलं हसू, पहिलं पाऊल, पहिलं बाबा आणि आई. प्रत्येक क्षण हळुवारपणे त्यांच्या प्रेमाला पुन्हा एकदा नवीन अर्थ देत होता. एक दिवस तीन वर्षांची ती मुलगी अरण्या आईबाबांना एकाच वेळेस मिठी मारते आणि म्हणते, तुम्ही दोघं खूप आवडता. ओम आणि सायली एकमेकांकडे पाहतात, कोणत्याही मोठ्या शब्दांशिवाय. त्या क्षणात एकमेकांमध्ये परत एकदा तेच जुने प्रेम दिसते, हळूहळू आणि अगदी हळूवार. धन्यवाद.